सांगली जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या संचालकपदी रामभाऊ माळी बिनविरोध निवड. श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने विशेष सत्कार समारंभ संपन्न. तासगाव येथील श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन रामभाऊ माळी यांची सांगली जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल श्री गणेश नागरी पतसंस्थेचे संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संचालकांनी आपले मनोगत व्यक्त करून रामभाऊ यांचे अभिनंदन करून व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन संभाजी अप्पा सूर्यवंशी, संचालक चंद्रकांत गेंड, हरिभाऊ पवार, मारुती अण्णा गुरव, अपर्णा कदम पवार, सचिव रामचंद्र लांडगे वादवणे, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तासगाव शहरातील विविध पतसंस्थेचे संचालक असताना रामभाऊ माळी यांना श्री गणेश संस्थेचे चेअरमन असल्याने जिल्हा फेडरेशनसाठी अर्ज दाखल करण्याचा मान मिळाला. त्यामुळे ते तासगाव तालुक्यातील एका जागेवर बिनविरोध निवडून आले आणि त्यांची पतसंस्थेच्या जिल्हा फेडरेशनवर संचालकपदी निवड झाली. यासाठी तासगाव कवठेमहांकाळच्या लोकप्रिय आमदार सुमनताई आर आर पाटील, युवा नेते रोहितदादा पाटील, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष गजानन खुजट, माजी नगराध्यक्ष अमोल नाना शिंदे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक एम बी पवार, माजी नगराध्यक्ष अजय काका पाटील, सूतगिरणीचे संचालक राहुल कांबळे, भास्कर पाटील, अप्पासाहेब पाटील, बाळासाहेब हुलवाणे, छोटू भिवरे, सुधाकर काळे यांचे विशेष सहकार्य लाभले. श्री रामभाऊ माळी यांची जिल्हा फेडरेशनवर संचालकपदी निवड होताच तासगाव शहरातून त्यांचे समक्ष भेटून अभिनंदन केले. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून अभिनंदन व कौतुकांचा वर्षाव करण्यात आला, हे विशेष होय. यावेळी श्रीराम भाऊ माळी यांच्याशी संवाद साधला असता जिल्हा पातळीवर जी संचालक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे ती सर्वांच्या सहकार्याने प्रामाणिकपणे पार पाडण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांनी श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचे विशेष आभार व्यक्त केले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.